करमाळा पोलीस ठाण्याच्या एका कारवाईत गांजासह सुमारे आठ लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात हकीकत अशी की एक सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक सुशीलकुमार पाखरे यांना गोपनीय माहिती मिळाली. केम ते कंदर मार्गानं केमकडून तीन इसम स्कूटर चार चाकी वाहनात असून ते गांजा विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती मिळाली. यानंतर पोलीस पथक मौजे कंदरकडे रवाना झालं. यावेळी संबंधित वाहनाचा पाठलाग केला असता स्कूटर चालवणाऱ्या व्यक्तीनं त्याचं नाव सचिन नागनाथ निवाळ, वय सव्वीस वर्ष, राहणार वेणेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असं असल्याचं सांगितलं. कारमध्ये असलेल्या इस्मांबाबत अधिक चौकशी केली असता आकाश उर्फ सोन्या उत्तरेश्वर गोसावी, वय सव्वीस वर्ष, राहणार वेणेगाव, तालुका माढा, तर सचिन सुरेश बावळे, वय चाळीस, राहणार वेणेगाव, तालुका माढा अशी नावं असल्याची माहिती समोर आली. या दोन्ही वाहनात चिकटपट्टीनं पॅक केलेले पाकिट तर कारच्या डिकीमध्ये चिकटपट्टीनंच पॅक केलेली पाच पाकिटं आढळून आली. यामध्ये गांजा असल्याचं निष्पन्न झालं. या दोन्ही पाकिटांचं वजन तेरा किलो साडेचारशे ग्रॅम इतकं झालं. याची अंदाजे किंमत तीन लाख छत्तीस हजार दोनशे पन्नास रुपये अशी आहे. तर गुन्ह्यात वापरलेली स्कूटर आणि कार असा मिळून एकूण आठ लाख अकरा हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल यामध्ये जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध यावेळी गुन्हा दाखल करण्यात आला. यामधील आरोपी आकाश उर्फ सोन्या उत्तरेश्वर गोसावी याच्या विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी Anjana Krishna V S, Karmala police Thane police निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशीलकुमार पाखरे, सहाय्यक पोलीस फौजदार Shingare, police head constable Appasaheb Lohar, Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Raviraj Gatkul, Milind Dahihande, Arjun Gosavi, Yewale, Bharate, Khote, Prasad Kate तसंच व्यंकटेश मोरे यांनी पार पाडली.